नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण मस्त असे खव्यांपासून मऊ लुसलुशीत अगदी रसरशीत असे बनणारे गुलाबजाम पाहणार आहोत, तेही अगदी योग्य प्रमाण वापरून. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि अर्धा किलो खव्यासाठी इकडे एक वाटी मैदा घेतलेला आहे. सुरुवातीला हा खवा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. खवा मी इथे ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता हा खवा आपल्याला मस्त असा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हा खवा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. आता इथे माझा खवा ताजा असल्यामुळे थोडासा सैल आहे. असं म्हणतात की खव्याचे गुलाबजाम खरं तर बनवण्यासाठी फार अवघड असतात, पण जर तुम्ही अशा पद्धतीने जर खवा आधी सुरुवातीला मळून घेतला तर खव्याचे गुलाबजाम अगदी छान असे व्यवस्थित बनतात. पहिल्याच प्रयत्नामध्ये ते मस्त बनतील. खवा इथे माझा मळून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मैदा टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे तीन चमचे मैदा टाकून घेणार आहे. याच्यामध्ये एकदम मैदा याच्यामध्ये तुम्ही टाकू नका, अंदाज घेत घेत याच्यामध्ये तुम्ही मैदा ॲड करा. आता इथे माझा खवा फ्रेश असल्यामुळे थोडासा सैल आहे, याच्यामध्ये आणखी मला थोडासा मैदा टाकावा लागणार आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मैदा टाकून घेणार आहे. पुन्हा एकदा याला छान असं मळून घेऊया. तर इथे माझा खवा मळून तयार झालेला आहे. तर एकूण मला इथे पाच चमचे मैदा याच्यामध्ये लागलेला आहे. आपण एक वाटी मैदा घेतला होता, तर साधारण याच्यामध्ये दोन चमचे मैदा तरीही शिल्लक आहे. तर खवा इथे माझा मळून झालेला आहे. आता याला एक पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आता गुलाबजामचा पाक बनवायला घेऊयात. पाक बनवण्यासाठी अर्धा किलो खव्यासाठी मी इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. पातेल्यामध्ये साखर टाकून घेऊयात. पाक बनवण्यासाठी मी इथे ह्या ग्लासाने तीन ग्लास याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, किंवा मग साखर बुडेल इतपत याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
आता इथे पाक बनवताना आपल्याला हा आपल्याला एक तारीचा किंवा गोळीचा पाक नाही पाहिजे, तर फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा पाक असा चमच्यामध्ये घेऊन थोडासा थंड करून घ्यायचा आणि हाताला असा चिकट लागेल इतपत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. साखर इथे विरघळायला सुरुवात झालेली आहे. साखर आपली इथे पूर्णपणे याच्यामध्ये विरघळले गेलेली आहे. आणखी एक चार ते पाच मिनिट आपण हा पाक होऊ देणार आहोत. तर गुलाबजामसाठी आपल्याला अशाच पद्धतीचा पाक हवा आहे. याच्यापेक्षा जर आपण जास्त घट्ट जर पाक बनवला तर तो गुलाबजाममध्ये आतमध्येपर्यंत असा मुरला जात नाही आणि गुलाबजाम असा आपला मस्त रसरशीत बनत नाही. त्यामुळे पाक नेहमी असाच करावा, फक्त असं चिकट झाला पाहिजे पाक. पाक इथे बनवून तयार झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण वेलची पूड टाकून घेणार आहोत. मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये केशर देखील टाकू शकता. गॅस गॅस बंद करूयात. पाक तयार आहे आणि पाक आता आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आता गुलाबजाम बनवायला घेऊयात. तर आपला पाक बनवून तयार आहे. आता गुलाबजाम बनवायला घेऊयात. खव्यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही. अगदी परफेक्ट असे हे खव्याचे गुलाबजाम आज आपण बिना सोड्याचे बनवणार आहोत. पुन्हा एकदा याला छान असं एकदा मळून घेऊयात. तर आता याचे असे छोटे छोटे खव्याचे गोळे बनवून घेणार आहोत. तर इथे आता छोटे छोटे असे खव्याचे गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला आवडतील अगदी त्या पद्धतीने तुम्ही इथे खव्याचे गुलाबजाम बनवू शकता. अशा पद्धतीने मी इथे सर्व गुलाबजाम बनवून घेणार आहे. इथे माझे पूर्ण गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तर अर्धा किलो खव्यामध्ये माझे एकूण पंचेचाळीस गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तर आता तळायला घेऊयात. तर त्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथे छान असं गरम झाले. आता याच्यामध्ये गुलाबजाम टाकून घेऊयात. आता गुलाबजाम तळताना हे आपल्याला मंद आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत.
तर मस्त असे हे आपले एकसारख्या रंगावरती गुलाबजाम तळून तयार झालेले आहेत. आता यांना आपण काढून घेऊया. लक्षात घ्या, गुलाबजाम हे नेहमी आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता हे गरम गरम तळलेले गुलाबजाम आपण लगेच पाकामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे गुलाबजाम आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गुलाबजाम तळताना गॅस कुठेही मोठा करू नका. गुलाबजाम आपल्याला हे मंद आचेवरती एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ लागतो, पण गुलाबजाम मस्त असे पाकामध्ये सोडल्यानंतर असे रसरशीत बनतात. त्यामुळे लक्षात घ्या, गॅस कुठेही मोठा करू नका. असं म्हणतात की खव्याचे गुलाबजाम खरं तर घरी बनवण्यासाठी फार अवघड असतात किंवा मग ते तेलात टाकल्यानंतर विरघळल्या जातात, पण असं काहीच नसतं. अगदी योग्य प्रमाण वापरून जर आपण हे गुलाबजाम बनवले तर मार्केटपेक्षाही ते छान बनतात. मस्त असे आपले हे खव्याचे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता हे एक पाच ते सहा तासासाठी पाकामध्ये आपण मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर मस्त असे आपले गुलाबजाम इथे पाच ते सहा तास पाकामध्ये मुरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर सर्व करायला घेऊयात. तर मस्त असे आपले मऊ लुसलुशीत असे रसरशीत गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.